लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यात नाशिक शहराचे पोलीस आयुक्त आणि कर्मचारी मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी शहराचे पोलीस आयुक्त असलेल्या संदीप कर्णिक यांनी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला खांद्यावर घेतलं. गळ्यात टाळ, मस्तकावरती वारकरी टिळा, डोक्यावर टोपी आणि गळ्यात गमछा घातलेले पोलीस आयुक्त जणू वारकरी झालेले होते. निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीत खाकी वर्दीतील वारकऱ्यांना बघून राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांचा उत्साह देखील द्विगुणित झालेला होता. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.